Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ईश्वरी आणि आकाश दोघे जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तेव्हा मात्र लावण्य तिथे येते आणि लावण्य तिथे येऊन त्या ईश्वरीकडे खूप रागाने बघते आणि आकाशला सांगते की जे काही पेपर्स आहे ते मेहताकडे दे. तर आता आकाश तिथून जातो. आता ईश्वरी लगेच या लावण्याकडे बघते. आता इकडे ही लावण्य बोलते की अगं तू का त्या AIRच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करते? आता ईश्वरीसुद्धा खूप हुशार असते. ईश्वरी ह्या लावण्याला बोलते की मॅडम थोडा दिमाग का इलाज कर लो. त्यावर आता लावण्य बोलते की इलाज तर करणार आहे, परंतु तो कुणाचा, तर तो तुझा. AIRच्या तू किती जरी पाठीमागे लागलीस ना तर मी असं काही होऊन देणार नाही आहे, बघ तू लक्षामध्ये ठेव. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की हे बघा, मी ह्या अगोदरही तुम्हाला इंटिमेशन दिलेली आहे आणि आत्ता पुन्हा एकदा सांगते, तुम्ही जसं समजताय ना तसं काहीच नाही आहे. ह्या गोष्टी जर तुम्हाला नसेल समजत तर तुम्ही तुमच्या कल्पनेच्या जगामध्ये खुश राहा. आणि काय हो अजून एक म्हणायचं, मी अर्णव सरांच्या जवळ तर जात नाही आहे, ही तुमच्या मनामध्ये का सारखी सतावते हो? त्यावर आता इकडे लावण्या खूप भडकते. ईश्वरी बोलते की हे बघा, मी जरी तुम्हाला दिसले नाही तरी त्याचा त्रास तुम्हाला होत राहणार आहे, कारण प्रॉब्लेम हा आपल्या दिमागमध्ये असतो, माझ्यात नाही. कळलं का एकदा चांगलं? असं अगदी सुंदर शब्दामध्ये ईश्वरीने लावण्याची झांज उतरवलेली असते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा एकदा बोलते की अजून एक महत्त्वाचं सांगायचं, मी अर्णव सरांना भेटून जाणार, तशी मी जाणार नाही समजलंस? असं म्हणत होता आपल्या हातामध्ये ती डॉक्युमेंटची फाईल घेऊन ईश्वरी ही अर्णवला भेटण्यासाठी जाते. आता लावण्याचा चेहरा खूप बघण्यासारखा होतो. दुसरीकडे आजी घरात बसलेल्या असतात. आजीला या गुरुजींनी ईश्वरीची पत्रिका जी काही खोटी सांगितलेली असते ते सर्व आठवत असतं आणि खरोखर ईश्वरी इतकी मुलगी चांगली आहे, तिची पत्रिका का बरं अर्णवच्या पत्रिकेशी जुळत नसेल याचा विचार आजी करत असते. आणि लावण्य जेव्हा घरी आलेली असते, लावण्य ही अर्णवशी लग्न करायला तयार आहे हे सुद्धा आजीला सर्व काही आठवत असतं. तेवढ्यात अंजली ही आजीच्या जवळ येऊन बसते आणि आजीला बोलते की अगं आजी, तुला खरंच असं वाटतं की आपण लावण्य सोडून, चिंटू सोडून एखाद्या दुसऱ्या मुलीचा विचार करायला नको? अंजली जेव्हा आजीला बोलते तर आजी बोलते की अगं आपण जे म्हणतो ते लावण्य करायला तयार आहे. त्यावेळेस इकडे ही अंजली बोलते की आजी, अगं ती लावण्य मुलगी जी आहे ती आपल्या चिंटूला समजून घेणार नाही आहे.
त्यावेळेस इकडे आजी बोलतात की एकदा लावण्याची तयारी झाली की मग ती अनुरूप चिंटूला झाली तरच आपण चिंटूला बोलायचं, तोपर्यंत चिंटूला आपण लावण्याच्या लग्नाचं काही बोलायचंच नाही. तर अंजली बोलते की आजी मी काय बोलू तेच मला समजत नाही आहे. अगं लावण्यामध्ये इतका मोठा बदल कसा होऊ शकतो, ती एवढी बदलू शकत नाही आजी, तू थोडंसं लक्षात घे. असं पण आजीच्या मनात जो काही गैरसमज आहे तोही अंजली बाजूला करत असते. त्यावर आजी बोलते की हे बघ, मी जे करत असते ना ते अगदी योग्य विचार करूनच बोलत असते अंजली, असंही आजी आता अंजलीला सांगते. त्यावर आता अंजली बोलते की अगं तू एवढा विचार केलास मग मला का नाही सांगितला? अगं गुरुजींनी काय सांगितलं की लावण्य ही चिंटूसाठी योग्य मुलगी आहे आणि तिच्यामुळेच त्याच्या आयुष्यात भरभराट होणार आहे. त्यावर आता अंजली लगेच बोलते की आजी हे कसं शक्य आहे? त्यावर आजी बोलते की शक्य आहे. इकडे आजी लगेच या घरामध्ये जी काही देवी मातेची सुंदर मूर्ती असते त्या देवीकडेच बघत राहतात. आता अर्णव इकडे आपल्या केबिनमध्ये असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी दरवाजात येते आणि या अर्णवला हॅलो सर गुड आफ्टरनून असं बोलते. आता अर्णवला कळत नाही की आपल्याला भास होतो की काय. अर्णव काहीच बोलत नसतो. अर्णव लगेच आपल्या मनाशी बोलतो की मी सारखा ह्या मुलीचा विचार करतोय, त्यामुळे ही मुलगी मला सारखी सारखी दिसते. आता अर्णव पुन्हा आपल्या मनाला बोलतो की स्वतःला सावर अर्णव. तेवढ्यामध्ये ईश्वरी पुन्हा बोलते की अहो सर बोला ना, मी I come in sir, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. आता अर्णव पुन्हा इकडे तिकडे बघू लागतो. त्यानंतर तर ईश्वरी अर्णवच्या टेबलजवळ येते आणि अर्णवला बोलते की तू खरंच आली आहेस का? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की सर तुम्ही असं काय बोलताय, मग मी काय खोटी खोटी पण येते का? आता अर्णव असं बोलल्यामुळे ईश्वरी ही पुन्हा अर्णवकडे बघते. अर्णव समोर ग्लासमध्ये जे पाणी आहे ते पितो. आता अर्णव हा थोडंसं डोळे झाकून खुर्चीवरती बसतो. ईश्वरी पुन्हा अर्णवला बोलते की अहो सर काय झालं तुम्हाला? तर आता इकडे अर्णव बोलतो की मिस इंदोर तू खरंच आली का? तर ईश्वरी बोलते की नेमकं सर मलाच कळेना तुमचं काय सुरू झालंय. तर अर्णव आता पुन्हा ईश्वरीला बोलतो की बरं बस तिथे खुर्चीवर. आता ईश्वरी खुर्चीवर बसते आणि अर्णवला बोलते की thank you sir. तर अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की अगं तू माझा मेसेजला रिप्लाय काय केला नाही? तर आता ईश्वरी लगेच बोलते की अहो सर मी रिप्लायच द्यायला आले, फोनवर रिप्लाय देण्यापेक्षा म्हटलं जावं आणि स्पष्ट समोरच बोलावं. तर ईश्वरी असं बोलल्यामुळे अर्णव लगेच बोलतो की हो ना, कंटिन्यू बोलू बोलू तुझं तोंड हँग झालं असेल. तेव्हा आता इकडे अर्णव जेव्हा असं बोलतो ना तेव्हा ईश्वरी बोलते की हो, आत्ता कुठे वाटलं की मला अर्णव सर समोर बसलेले आहेत. अहो सर फोनवर बोलणं झाल्यामुळे मला असं वाटलं की तुमच्यासाठी मेसेजचा रिप्लाय एवढा जरुरी होता तर भेटूनच रिप्लाय देऊ म्हणूनच आले मी. म्हणून मला आज ऑफिसला यायचंच होतं सर, म्हणून आले मी, काम होतं माझं थोडंसं. तर आता अर्णव बोलतो की कसलं काम?
ईश्वरी खूप बडबड करत असते तेव्हा आता अर्णव थोडासा ईश्वरीकडे बघत हसत असतो. ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, माझी बडबड संध्याकाळपर्यंत सुद्धा संपणार नाही, जाते मी, चला तुम्ही तुमचे काम करा, मी माझे काम करते. तेवढ्यामध्ये आता अर्णव ईश्वरीला बोलतो की थांब ईश्वरी. आता ईश्वरी पुन्हा अर्णवकडे वळून बघते. तिकडे आता आजी जे असतात ते अविनाशला कॉल करतात आणि तू पोचलास ना असं विचारतात. त्यानंतर इकडे आता आजी विचारतात की आता काय करायचं ते समजलंच ना तुला? तर इकडे अविनाश बोलतो की हो, ईश्वरी आणि अर्णव यांच्या बाबतीमध्ये जे काही आहे ते सर्व बघायचं, असं इकडे अविनाश फोनवर आजीशी बोलत असतो. मध्ये आता आजी ह्या अविनाशला सांगतात की सर्व महत्त्वाचं कर, मला ह्या बाबतीमध्ये एक पाऊल उचलायचं आहे, असं पण इकडे आजी ह्या अविनाशला बोलतात. तेवढ्यात मित्रांनो आता हा जो काही अविनाश गाडीमध्ये बसलेला असतो तेवढ्यात आता गाडीच्या आरशामध्ये राकेश ह्या अविनाशला दिसतो. तर आता इकडे अविनाश लगेच बोलतात की हे तर जावई बापू आणि हे तर इंदोरमध्ये इथे काय करतात, असे म्हणत आता अविनाश गाडीच्या खाली उतरतो आणि पटकन लगेच बघू लागतो. तेवढ्यात आता राकेश तिथून गायब होतो. राकेशचं फोनवर बोलणं सुरू असतं. तेवढ्यामध्ये आता अविनाश लगेच राकेशला कॉल करतो. इकडे राकेशच्या मोबाईलवरती अविनाशचा कॉल येतो, परंतु राकेश काही तो फोन उचलायला तयार नसतो. अविनाश बोलतो की हे कॉल का उचलत नाही, जावई बापू असं का वागतात तेच मला काही समजेना, असं पण इकडे आता अविनाश आपल्या मनाशी बोलतो. तर इकडे अविनाश पुन्हा विचार करतो की नेमकं जावई बापू इंदोरमध्ये काय करत असतील. आता ह्या अविनाशच्या डोक्यात चांगलेच हे बसतं. दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मी आईस्क्रीम ऑर्डर केलेली आहे, थांब ईश्वरी नको जाऊ. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर मी काय लहान बच्ची आहे का हो, आईस्क्रीम तुम्ही मला खाऊ घालताय? तर आता अर्णव लगेच बोलतो की तुझं वय काय आहे नेमकं? त्यावेळेस आता ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही पण काय मजाक करता हो माझी, असं जेव्हा ईश्वरी या अर्णवला बोलते त्यावेळेस आता इकडे ईश्वरीच्या लक्षात पुन्हा येतं इथे खूप पसारा टेबलवर ठेवला आहे. आता ईश्वरी लगेच बोलते की सर काय पसारा ठेवला ह्या टेबलवर, मी इथे पटकन आवरून घेते, तुमची एम्प्लॉई जरी नसेल ना तर मेहमान आहे मी सात्विक फॅशनची, असं म्हणत आता ईश्वरी पटकन सर्व काही पसारा आवरू लागते. त्यानंतर पुन्हा आता इकडे ज्या ज्या फाईल्स अर्णवला लागतात त्या त्या फाईल ही अर्णवसमोर ईश्वरी ठेवते आणि इकडे पटापट सर्व काही फाईल्स आवरू लागते. त्यानंतर आता इकडे ईश्वरीकडून खूप काही गोंधळ ह्या टेबलवर फाईलचा झालेला असतो. तर आता ईश्वरी बोलते की सर आता खूप मोठा गोंधळ झाला आहे, काय करू? त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की हो ना सर, मला खूप टेन्शन आलं आहे. आता ईश्वरीला अर्णव बोलतो की जाऊ दे ईश्वरी, होईल सर्व व्यवस्थित. अगं काही गोष्टी ह्या पटल्याही पाहिजेत, काही हरवल्या पाहिजेत. तर ईश्वरी लगेच बोलते की सर असं कसं वागतात हो मेहमानशी? त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की अगं मी तुला पनिशमेंटसुद्धा आता करू शकत नाही. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर मला माहीत आहे तुम्ही मला ऑफिसमधून बाहेर काढण्यासाठी काय काय पनिशमेंट द्यायच्या ते मला सर्व माहीत आहे.
समोरच्याला पनिशमेंट देता आली नाही तर तुम्हाला तकलीफ होते ना, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव आणि ईश्वरी दोघेही ती फाईलमधील कागद जी काही खाली पडलेली असतात ती उचलत असतात. तेवढ्यात आता अर्णव हा ईश्वरीचा हात पकडतो आणि तिच्याकडे बघत हसत असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत हसत असते. आणि तेवढ्यात मित्रांनो लावण्य मात्र तिथे येते आणि लावण्य हे सर्व बघून खूप चिडते आणि लगेच ती केबिनचा दरवाजा उघडते आणि आतमधून बाहेर निघून जाते. आता अर्णव इतका काही ईश्वरीवर खुश झालेला असतो, ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते आणि दोघे एकमेकांकडे बघत हसत असतात. अर्णव इतका काही खुश असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णववर खूपच खुश असते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की नम्रता आणि सुप्रिया घरात असतात. सुप्रिया ही नम्रताला पिण्यासाठी पाणी आणून देते आणि थोडंसं सावकाश पिण्यासाठी सांगते. तर नम्रता पाणी पिते आणि सुप्रिया बोलते की नमू, किती साड्या विकल्या आज? तर नम्रता लगेच बोलते की अगं आई, मी आज खूप मोठे ऑर्डर पोहोच करून आली आहे. आत्याचे खूप पैसे आहेत लोनचे, ते लवकर फेडावे लागतील ना आपल्याला, असं पण इकडे ही आपली नम्रता जी ती सुप्रियाला सांगते. आज ईश्वरी सकाळपासून नोकरी शोधायला गेली आहे, अजून तरी काही तिचा फोन आला नाही, असं सुप्रिया ही नम्रताला बोलते आणि एक ईश्वरीला फोन लावण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी इकडे अर्णवच्या केबिनमध्ये असते आणि ईश्वरीच्या मोबाईलवरती नम्रताचा कॉल येतो. ईश्वरी बोलते की बोल नमुताई. तर नम्रता बोलते की अगं मिळाली मला नोकरी. तर आता दोघी खूप खुश होतात. अगं बघ ना, मला कुणी 2 लाख पगार देते तर कुणी 3 लाख देते ताई, असं ही ईश्वरी नम्रताला सांगते. नम्रता बोलते की ईश्वरी तू काय बोलतेस हे? आता ईश्वरी असं बोलल्यामुळे नम्रता बोलते की मी खूप मोठे ऑर्डर पोच करून आले आहे, परंतु शेवटी आता रोज रोज अशी मोठी ऑर्डर नाही मिळणार ना, असं पण इकडे ही नम्रता आता ईश्वरीला सांगते. ईश्वरी ही सुप्रियाला बोलते की मला आज यायला थोडासा वेळ होणार आहे, कारण अर्णव सरांच्या आईने मला तिकडे बोलावलं आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या आईला बोलते. नंतर आता इकडे अर्णव आतमध्ये येतो. अर्णव ह्या ईश्वरीला विचारतो की तुला आमच्या घरी यायचं आहे का, आजीनं बोलावलं का? तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की हो सर, मला बोलावले, परंतु मी तुम्हाला का सांगू? तर अर्णव बोलतो की चल आपण दोघेजण जाऊ गाडीमध्ये घरी मग, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. ते की सर मी जाईल बसने, मी नाही येत तुमच्याबरोबर. तर अर्णव बोलतो की का जाईल बसने, का नाही येणार तू माझ्याबरोबर, तू माझी एम्प्लॉई नाही म्हणून का? मग मी तू माझी जर एम्प्लॉई नाही मग मी तुला कारमध्ये पण घ्यायचं नाही का, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर आता ईश्वरी बोलते की तसं नाही सर. तर अर्णव लगेच बोलतो की तुला जर काही प्रॉब्लेम नसेल माझ्या गाडीत बसायला तर तू येऊ शकते. ईश्वरी ही थोडीशी खुश होते. तर अर्णव बोलतो की तू जरी माझ्या मेसेजला रिप्लाय केला नसला तरी माझ्या आजीसाठी मी तुला नक्कीच गाडीमध्ये घेऊन जाईल, कळलं का? असं जेव्हा अर्णव या ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी थोडीशी हसते. आता अर्णवही थोडासा खुश होतो.
अर्णव जेव्हा ईश्वरीला घरी घेऊन येतो तेव्हा मात्र लावण्य तिथे असते आणि मामी तिथे असते. दोघी ह्या जेव्हा अर्णव आणि ईश्वरीला बघतात तेव्हा दोघींनाही खूप जळफळाट होतो. तेव्हा आता ही मामी जी असते ती ईश्वरीला बोलते की काय गं तू इकडे कशी? तर आता इकडे ईश्वरी बोलते की आजींनी मला भेटायला बोलावलं होतं. लावण्य तर खूप रागाने बघत असते. आता लावण्य ही या ईश्वरीकडे खूप रागाने बघते. तर आता ईश्वरी जी आहे ती ह्या आपल्या आजीजवळ येऊन बसते, अर्णवजवळ येऊन बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.